ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अमळनेर नगरपालिका अध्यक्षपदाची सूत्रे हाती घेताना झालेल्या सभेत माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्या कथित व अपमानास्पद वक्तव्याचा निषेध करण्यासाठी आज नगरपालिकेसमोर महिलांनी व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करीत शिरीष चौधरींच्या विरोधात घोषणा दिल्या. शिरीष चौधरींच्या पुतळ्यास जोडे मारो करीत पुतळा जाळण्यात आला. आंदोलनात महिला मोठ्या प्रमाणावर होत्या. आंदोलनात उपस्थित महिलांनी केलेले भाषण पहा.
माजी आमदाराचा, स्त्रियांबद्दल बेताल वक्तव्य करणाऱ्या माजी आमदारांचा. अमळनेर ही सुसंस्कृत संतांची भूमी आहे.
संक्रांत येते, आपण त्याला बांगड्या देऊ.
सगळं प्रेझेंट व्यवस्थित होते. माझ्या सगळ्या महिला भगिनींच्या उपस्थितीवरूनच दिसते की काय प्रेझेंट पाठवावं लागणार आहे ते.
त्याला बांगड्या देऊ आपण, बांगड्या.
अमळनेर ही संतांची आणि महिलांचा आदर करणारी भूमी आहे. एकीकडे शासन 50% आरक्षण देऊन महिलांचा सन्मान करतंय. महिला सन्मानाने राजकीय जीवनात, सामाजिक जीवनात आत्मविश्वासाने वावरत आहे. राजकारणाची प्रतिमा एवढी ढासळत चाललेली आहे की स्त्रियांबद्दल असे बेताल वक्तव्य करून जे आपण समाजाचं प्रतिनिधित्व करतो, त्यांच्याकडनं तर मुळीच आम्ही अशी अपेक्षा करू शकत नाही.
आपल्या सर्वांना ज्ञात आहे, सर्वांना माहीत आहे की जो कालचा कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमात माजी आमदार शिरीषदादांनी जे वक्तव्य केलं,
मागे धरून उभं राहिलं तरी चालेल ना.
ते वक्तव्य जयश्री ताईबद्दल नसून आमच्या सर्व महिलांना ते लागू होतं. जयश्रीताई ही माजी नगराध्यक्ष आणि प्रथम नागरिकांची पत्नी आहे, परंतु आपली ही संस्कृती नाही. मी शिरीषदादांना सांगू इच्छिते की आपली ही संस्कृती नाही की आपण एका महिलेचा अपमान केला पाहिजे.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो. इथे उपस्थित असलेले माझे सर्व बंधू आणि भगिनी, आज आपण ज्या गोष्टीसाठी इथे जमलेलो आहोत तो फक्त स्त्री म्हणून, स्त्री किती म्हणजे श्रीमंत असेल, गरीब असेल, कोणत्याही जातीची असेल, कोणत्याही धर्माची असेल, स्त्री ही स्त्री आहे. वेदामध्ये म्हटलेलं आहे, यत्र नार्यस्तु पूज्यते रमते तत्र देवता. ज्या देशामध्ये, ज्या समाजामध्ये स्त्रीला मानाचा दर्जा दिला जातो, तिची पूजा केली जाते, तो देश, तो समाज कधीच मागे नसतो. आजपर्यंत अनिल दादांनी भाषणं दिली, अनिल दादा बोलले असतील, पण अनिल दादांनी असं चुकीचं वक्तव्य कधीच केलेलं नाही. आपण सर्वजण याला साक्षीदार आहोत. आजपर्यंतचे अनिल दादांचे व्हिडिओ आपण पाहिले, अनिल दादा असं स्त्रीबद्दल चुकीचं कधीही बोललेले नाहीत, कोणाला अपशब्द बोललेले नाहीत. आज जयश्री ताईंना जे बोललेले आहेत ते फक्त जयश्री ताईंना नाही तर आम्हाला सर्व स्त्रियांचा अपमान आहे.
अरे जयश्री ताई, तुम आगे बढ़ो! जयश्री ताई, तुम आगे बढ़ो!
ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.